Shree Swami Samarth. आज आपण आपले आई वडील आणि मुलं याविषयी बोलणार आहोत. त्यात मग आपण सगळे चालू. चला तर मग बघूया आपण आपल्या आई वडिलांची किती सेवा करतो आणि किती कर्तव्याचे पालन करतो. मातृदेव भव पितृदेव भव म्हणजे माता पिता हे देवासमान आहेत अशी आपल्या महान हिंदू संस्कृतीची शिकवण आहे. आई वडील व गुरु यांची सेवा करणे हा सर्वात उत्तम तपश्चर्या आहे. भक्त पुंडलिकाने आई वडिलांची केलेली सेवा म्हणजे तपश्चर्याच होती. पुंडलिकाच्या या तपश्चर्येमुळे विठोबा त्यांच्यावर प्रसन्न झाले होते. तसे श्रावण बाळाने आपल्या अंध आई वडिलांची सेवा न थकता सतत केली. वृद्ध आई वडिलांनी काशी यात्रेला जाण्याची इच्छा व्यक्त केल्यावर याने लगेच त्यांना कावडीत म्हणजे काठीला तराजूसारख्या दोन टोपल्या लावून त्यात बसवले आणि ती कावड खांद्यावर घेऊन तो काशी यात्रेला पायी जायला निघाला. मुलांनो, पुंडलिक आणि श्रावणबाळा याचा आदर्श समोर ठेवून आपणही आईवडिलांचे मनापासून आज्ञापालन करणे व त्यांची लीनभावाने सेवा करणे हे आपले कर्तव्यच आहे. आई वडील आणि गुरु यांची सेवा करणे ही सर्वात उत्तम तपश्चर्या आहे. आई वडील मुलांसाठी पुष्कळ कष्ट सोसतात. मुलांचे बालपण चांगले जावे त्यासाठी ते नेहमी झटत असतात. त्यांचे चांगले शिक्षण मिळावे यासाठी ते नेहमी प्रयत्न करतात. परंतु काही मुले आई वडिलांना उलट बोलतात, त्यामुळे आई वडिलांचे मन हे दुखावले जाते. मुलांच्या उलट बोलण्यामुळे आई वडील दुखावले गेले तर ते देवालाच दुखावल्यासारखे होते. मुलांनो, हे टाळण्यासाठी आई वडिलांशी प्रेमाने वागावे आणि त्यांच्याशी कृतज्ञ राहावे. आई मुलांच्या आवडीनिवडीनुसार खाद्यपदार्थ बनवते. तसेच मुलांना काय हवे काय नको हे लक्षपूर्वक ती बघत असते. आजारपणात त्यांची रात्रंदिवस प्रसंगी जागरण करूनही काळजी घेत असते. हे सर्व करत असताना ती स्वतःकडे मुळीच लक्ष देत नाही. तिच्या डोक्यात सतत मुलांचाच विचार असतो. वडीलही मुलांच्या सर्व आवश्यकता पुरवण्यासाठी आणि कुटुंबाच्या पालनपोषण करण्यासाठी कष्ट करून पैसे मिळवतात. जे लागेल ते मुलांना आणून देतात. असे असताना मुलांनी आपण आई वडिलांचे मनापासून ऐकतो का याचा एकदा तरी विचार करायला हवा. मुलांनो, खरे तर आई वडीलची कितीही सेवा तुम्ही केली तरी त्यांचे ऋण फिटू शकणार नाही.
आई वडिलांच्या ऋणातून ऋणातून थोडे तरी मुक्त होण्यासाठी त्यांनी सांगितलेले मनापासून ऐकावे. तसेच त्यांच्याशी नेहमी आदराने बोलावे. मुलांचे आईवडिलांवर प्रेम असतेच, पण ते प्रेम कृतीतूनही व्यक्त व्हायला हवे. मुलांचे प्रेम कृतीतून व्यक्त झाल्यावर आईवडिलांनाही खूप आनंद होतो. उदाहरण म्हणजे आई वडील बाहेरून घरी आले की तुमच्यापैकी किती जण त्यांना न मागता पाणी आणून देतात? पाणी मागितल्यावर सुद्धा किती जण आईला काय ग घे ना तुझे तू असे उलट बोलतात. मुलांनो, असे बोलणे अयोग्य आहे. आई वडील बाहेरून दमून आलेले असतात. अशा वेळी तुम्ही लगेच त्यांना पाणी आणून दिले पाहिजे. त्यांनाही चांगले वाटते. आईला गिरणीवरून दळण, पेठेतून भाजीपाला इत्यादींसाठी तिला मदत करावी. आई वडिलांना त्रास न देता स्वतःची कामेही स्वतः करा. जेवणापूर्वी स्व सर्वांची ताटे, वाट्या, पाट, पाणी इत्यादी घ्यावे. जेवण झाल्यावर आईला सगळं आवरण्यात मदत करा. रात्री सर्वांची अंथरुणे घालून ठेवा. आई वडिलांचे पाय चेपा. न चुकता आठवणीने फोन करणारी व्यक्ती म्हणजे ही आई असते आणि फोन न करता आठवण करणारी व्यक्ती म्हणजे ती बाप असते. म्हणून नेहमी सर्वांशी प्रेमाने, मायेने आणि आपुलकीने वागा. तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर मला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला अजून कोणती माहिती हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.